बघा लेकरांनो, पुढचा प्रश्न प्रश्न आहे संख्या ज्ञानावर आधारित. एका संख्येचा एक छेद सहा भाग सहाने वाढविल्यास मिळणारी संख्या ही त्या संख्येच्या एक छेद पाच भागातून सहा कमी केल्यास मिळणाऱ्या संख्ये एवढी आहे, तर ती संख्या कोणती? ओके, हे गणित फक्त आम्हाला समीकरण स्वरूप मांडता यावं. ओके, एक संख्या इथं लेकरांनो, एक संख्या बारीक लक्ष द्या, एक संख्या यक्स समजायची, बरोबर आहे. गणितमध्ये एका संख्येचा एक छेद सहा भाग सहाने वाढविल्यास हे समीकरण स्वरूप कसं मांडायचं सर? एक संख्या आम्ही यक्स पकडली, या यक्सचा एक छेद सहा भाग सहाने वाढविल्यास चाचीचे ही पद सोडत असताना गुणाकार, वाढविल्यास म्हणून इथं बेरीज, बरोबर आहे. बर बराबर. पुढं मिळणारी संख्या ही त्या संख्येच्या एक छेद पाच भागातून सहा कमी केल्यास मिळणाऱ्या संख्ये एवढी आहे. मिळणारी संख्या ही त्या संख्येच्या, ती संख्या एक्स समजली, त्या संख्येच्या एक छेद पाच भागातून सहा कमी केल्यास मिळणाऱ्या संख्ये एवढी आहे. अशा पद्धतीने हे समीकरण स्वरूप मित्रांनो मांडा. इथं एक गुणिला एक्स म्हणजे एक्स छेद सहा अधिक सहा बराबर इथं एक्स गुणिला एक्स, एक म्हणजे एक्स छेद पाच वजा सहा, बरोबर. आता हे सहा इकडे घ्या, हे एक्स छेद सहा तिकडे पाठवा, बरोबर आहे. वजा सहा इकडे येताना अधिक होतील, या सहाला सोबती अधिक सहा, हे एक्स छेद पाच असेच राहू द्या, हे एक्स छेद सहा इकडे जाताना वजा होतात, वजा एक्स छेद सहा. ही बेरीज करून टाका लेकरांनो, बारा येते. आणि हे दोन अपूर्णांक याची वजाबाकी करायची म्हणजे छेद समान, या छेदाने या अंशाला, या छेदाने या अंशाला गुणा, नंतर छेदा छेदाचा गुणाकार छेदस्थानी मांडा. सहा गुणिला एक्स सहा एक्स, पाच गुणिला एक्स पाच एक्स, छेदस्थानी सहा पंचतीस. लक्षात याल तुमच्या? बरं ठीक आहे सर. बारा खाली परत लिहा, ही वजाबाकी करा, एक्स इथे ही वजाबाकी छेदस्थानी तीस. इथपर्यंत कळालं? आता गणिताचा उर्वरित भाग पुढे घेतो. बारा बराबर एक्स छेद तीस, हे भागीला असलेले तीस इकडे येताना गुणिला होतात, म्हणजे बारा गुणिला तीस बराबर एक्स, हा गुणाकार बारा त्रिक छत्तीस आणि त्यावर हे शून्य, म्हणून एक्स एक संख्या जी पकडली आम्ही ती ती कोणती? तीनशे साठ. गणित म्हणते एका संख्येचा एक छेद सहा भाग सहाने वाढविल्यास मिळणारी संख्या ही त्या संख्येच्या एक छेद पाच भागातून सहा कमी केल्यास मिळणाऱ्या संख्ये एवढी आहे, तर ती संख्या कोणती जी आम्ही एक्स पकडली ती संख्या आहे तीनशे साठ. मित्रांनो हे उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, विद्यार्थी मित्रांनो, आपल्या परिसरातील विविध स्पर्धा परीक्षा देत असणाऱ्या परीक्षार्थी बांधवापर्यंत माझे व्हिडिओज जरूर शेअर करा आणि स्पर्धा परीक्षेतील प्रत्येक प्रश्नाच्या तयारीसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.